आज आणि उद्या पाऊस आहे बहुतांश महाराष्ट्रामध्ये.
हं,
आज हलक्या स्वरूपात आहे, उद्या मध्यम स्वरूपात पाऊस आपल्याला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पाऊस आहे.
हं, हां.
परंतु परवापासून पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे, जवळपास 27, 26, 25, 26 तारखेपर्यंत.
हं, हं. 25-26.
कोकणात फक्त पाऊस असेल, इतर ठिकाणी पाऊस नसणार आहे.
हं, हं, हं,
आणि मग 28 पासून परत सुरू होईल पाऊस. मग 29, 30, 1, 2 असे मोठे पाऊस होतील विदर्भ, मराठवाड्यामध्ये.
हं, हं. म्हणजे 29-30 पासून.
हो, त्यामुळे शेतकऱ्यांकडे जर पाणी उपलब्ध असेल तर त्यांनी पीक वाचवायचंय.
म्हणजे 20. हं, हं. अच्छा. म्हणजे आता उद्या परवापासून मग पावसात खंडच पडेल.
आता उद्या जो पाऊस होईल ना त्याच्यावर एक 4-5 दिवस निभावू शकतात, तेवढा पाऊस आहे उद्या.
उद्या का?
हो, पण ज्या भागात तो होणार नाही त्या भागासाठी ती अडचणीची गोष्ट आहे, कारण मग 8 दिवस पुढे उघडीप आहे.
हं, हं. समोर.
आणि हवामान बदलत असतं, शेवटी अजून काही झालं बदल हवामानात तर त्याच्यातही मागे पुढे होईल थोडं.
हं, हं. ना आज पूर्व विदर्भातील काही भागामध्ये पावसाच्या सरी बरसली आहे.
नाही, सगळीकडेच बरसणार आज पण, मराठवाड्यातही थोड्याफार होतील, भाग बदलत, पण उद्या प्रमाण वाढेल त्याचं.
हं, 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 हं.
पण परवापासून परत मग उघडीप आहे,
हं. म्हणजे 20 तारखेपासून सलग म्हणजे 26-27 पर्यंत पाऊस उघडीप राहील.
उघडीप आहे 7-1 दिवस.
म्हणजे एक आठवडा. त्याच्यानंतर परत 2-3 दिवस पाऊस म्हणजे जोर वाढेल पावसाचा.
हो, मग चांगला पाऊस सुरू होईल रेग्युलर.
अच्छा, जुलैमध्येच.
आणि ते पुढचे पाऊस जे असतात ना ते कोकण, विदर्भ असं असतात.
हां, हां. हो का?
म्हणजे विदर्भात पावसाची अडचण त्याच्यानंतर काय येणार नाही.
हं, हं, हं. आता मागून पेरणी झालेल्या शेतकऱ्यांना अडचणीचाच भाग आहे साहेब मग.
नाही, मागून पेरणी विदर्भासाठी अडचणीचं आहे, कारण अगोदर जरी झाली तरी त्याला अडचणीच आहे.
हं. हो, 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 हो.
जेवढ्यांनी पेरणी केली त्यांना सगळ्यांना अडचणीतच आहे, कारण 8 दिवस ज्यांना कोरडवाहू शेती आहे तिच्यात थोडा त्रास होईल.
हं, हं, हं. हं, हं.
बाकी ज्याला पाण्याखालच्या शेती आहे त्यांना पाणी देऊ शकतात.
हां, हां. म्हणजे कोरडवाहूवाल्या शेतकऱ्यांना आता धुरड पेरणी किंवा हे जे काही आता नंतर केली, त्यांचं पीक
आता निसर्गापुढे काय आपण करू शकत नाही, कारण त्या त्या काळात वारे पण आहेत आणि ऊन पण आहे, त्याच्यामुळं ओलावा पटकन होणार.
नाही ना, आखरी अंदाज आहे. हं, हं. हं, हं.
म्हणजे जुलैपासून सलग पाऊस सुरू होईल.
हा, जुलैपासून पावसाची अडचण नसते, कारण कसं असतं, पश्चिमी वाऱ्यांमुळे जूनमध्ये लवकर मान्सून सेट होत नाही
हं. अच्छा. हां, हां.
आणि मान्सून सेट व्हायला लेट झाल्यामुळे बऱ्याच विभागात तुरळक पाऊस होतो.
हो का?
आणि मग मात्र मान्सून सेट कधी होतो?
हं.
जुलैमध्ये, म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
अच्छा. हां, हां. 25 नंतर.
आणि मग त्याच्यानंतर मग पावसाची अडचण कमी होत जाते,
हो का?
पिकं रेग्युलर होऊन जातात.
हं, हं, हं. म्हणजे हा आता इथून 10 दिवस पुढं अडचणीचंच आहे मग शेतकऱ्यांसाठी. म्हणजे ज्या भागात आता हा आज उद्या जर पाऊस जर पडला नाही तिथं.
हो हो.
हं.
नाही, विदर्भात तुम्ही आकडेवारी बघितली, गेल्या आठवड्यात पाऊस कमीच आहे विदर्भामध्ये आणि मराठवाड्यातही पाऊस कमीच आहे.
हो, हो, हो. हं.
फक्त मध्य महाराष्ट्र कोकणातच पाऊस झालेला आहे गेल्या आठवड्यामध्ये.
हो साहेब, इकडं विदर्भाकडे 10 तारखेला जो पाऊस बरसला त्यानंतर बरेचसे भाग पाण्यानं सोडलेलेच आहे.
हा.
म्हणजे किमान 10 ते 15% भागात पावसाची व्याप्ती झाली असेल. पण त्याच्यानंतर आजपर्यंत आमच्या तरी भागामध्ये पावसाचा थेंब नाही 10 तारखेनंतर.
10 नंतर.
हो, एक थेंब नाही. फक्त 10 तारखेला जो आपला चंद्रपूर जिल्हा आहे ते.
तुमचा कुठला एरिया येतो? हा हा.
चंद्रपूर जिल्ह्यामधील बऱ्याच शेतकऱ्यांना 12-13ला पेरणी केली, कापसाची लागवड केली. तर ते
नाही, होतं कसं की आपल्याला 14-15 पासून खूप चांगल्या पावसाचा अंदाज,
हं, हं. हो, हो.
परंतु तो अंदाज पुढच्या राज्यांमध्ये सरकला, म्हणजे मध्य प्रदेश आणि गुजरातवरती पाऊस गेला आणि तो महाराष्ट्रावर थांबला नाही, कारण मान्सून जसा पुढे सरकला तसं ते वातावरण पुढे सरकलं, त्यामुळे आपल्याला तो धोका झाला.
हं, हं. हां, हां. हं. हं, हं. अच्छा, अच्छा. म्हणजे जो 15-16चा जो पाऊस आपल्याकडे पडायला पाहिजे होता तो पडला नाही.
तो राजस्थान गुजरातकडे गेला पुढे, मध्य प्रदेशकडे.
हं, हं. ते म्हणजे कसं साहेब, म्हणजे का वारे चेंज झाले का, म्हणजे कसं अचानक वातावरणात कसा बदल झाला तो?
नाही, मान्सून ट्रक सरकली ना पुढे, मान्सून ट्रक बरोबर गेला पाऊस पुढे.
हं, हं, हं.
आता मान्सून सध्या पूर्ण गुजरात, अर्धा राजस्थान, संपूर्ण मध्य प्रदेशमध्ये पोहोचलेला आहे आणि तो एकही दिवस महाराष्ट्रातच होती ट्रक त्याची.
हं. हो का? अच्छा, अच्छा. तर आमच्या भागातील बहुतांश शेतकऱ्यांना 80% शेतकऱ्यांना आता दुबार पेरणीचं संकट आहे.
दुबार पेरणी होऊ शकतं तसं.
हो, हो. म्हणजे पाऊसच ना आला. आता 12-13ला पेरण्या झाल्या ओलीवर, आता ते ओल कसं टिकत नाही ना पावसाशिवाय.
हम्म.
त्यामुळे आता सोयाबीनचं पीक कसं तरी राहते उभं, पण हे कापसाचं पिकाला कसं एक दोन तरी षटकारे पाहिजे ना.
पण कापसाचं पीक सरळ मुळीचं आहे,
हो, हो.
जर त्याला उद्याचा पाऊस चांगला झाला तर ते टिकू शकतं.
नाही नाही, गेली आता आमच्या 12-13च्या ज्या पराठ्या लावल्या त्या कोंब आला, त्याच्यानंतर आता ऊनही प्रखर आहे ना.
हा.
त्यामुळे आता बहुतेक शेतकऱ्याला आता डबलच झालं, कारण 10 नंतर पावसाचं आगमनच नाही आजपर्यंत नाही. आज आता त्या राजुरा इकडं गडचांदूर तालुक्यात काही सरी बरसल्या, पण तेवढ्या फार नाही, म्हणजे समाधानकारक नाही आला पाऊस.
नाही, पण पुढे परत गॅप असल्यामुळे त्या पावसाचा उपयोग नाही होणार ना पुढे पाऊस.
नाही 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 होणार, नाही होणार. म्हणजे आता 27-28 पासून बऱ्यापैकी पाऊस येईल नाही?
हा, मग रेग्युलर यायचं.
म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांना आता येथून 10 दिवस तर काही चान्स नाही.
हम्म.
बरोबर. चालेल साहेब, सविस्तर समाधानकारक अंदाज दिल्याबद्दल शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळाली.
ओके.
हो हो.